महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कन्हाळगाव ग्रामस्थांचा इशारा, पुनर्वसन न झाल्यास निवडणुकीवर बहिष्कार. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांना न्याय हवा. कन्हाळगावात संतापाचं वातावरण. सरपंच आणि ग्रामस्थ एकवटले, हक्क न मिळाल्यास मतदान नाही. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील शेवटच्या टोकावर वसलेले कन्हाळगाव हे गाव सध्या पुनर्वसनाच्या मागणीमुळे चर्चेत आहे. गावातील 30 सातबारा अद्याप शिल्लक असल्याने अनेक शेतकऱ्यांना रोजगार आणि उपजीविकेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. गोसेखुर्द प्रकल्पात ज्यांची शेती गेली त्या प्रकल्पग्रस्तांना आजवर योग्य मोबदला मिळाला नाही. रोजगाराचे दुसरे पर्याय उपलब्ध नसल्याने गावकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले. या गंभीर प्रश्नावर तोडगा निघावा म्हणून गावातील सरपंचासह ग्रामस्थांनी एकमताने ठराव घेऊन राज्यपाल, मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, महसूल उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच स्थानिक खासदार आणि आमदारांना लेखी निवेदन दिले. तथापि प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने संतप्त ग्रामस्थांनी आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामस्थांचा स्पष्ट इशारा आहे, आमच्या पुनर्वसनाचा आणि न्याय मोबदल्याचा प्रश्न सुटला नाही तर मतदानाचं बटण दाबणार नाही. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
गाव 80% जमीन गेलेले आहेत, 20% इथं उर्वरित राहिलेले आहेत. ही इथं मोबदला कमी दबात मिळालेला आहे. आम्ही शेतीसुद्धा घेऊ शकत नाही, घरसुद्धा बांधू शकत नाही आणि मुलांचं शिक्षणसुद्धा करू शकत नाही आणि इथं रोजगारसुद्धा आम्हाला मिळत नाही. शिक्षण असल्यामुळे आम्हाला पुनर्वसन करून द्यावा.
हे गाव स्वतः जंगल व्याप्त असून वन्यजीव आणि मानव संघर्षाने ग्रासलेले आहे. आसोला मेंढा तलावाच्या निस्तारीकरण आणि नूतनीकरण याकरिता गोसीखुर्द प्रकल्पांतर्गत शासनाने आमच्या संपूर्ण शेतजमिनी अल्पशा मोबदला देऊन अधिग्रहण केलेले आहेत. त्यामुळे आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
कन्हाळगाव हे एक गाव आहे, आसोल्या तलावाच्या पोटात असलेलं. माझ्या गावातली शेती 80% गेली असल्यामुळे आम्हाला मजुरीसाठी काही उपयोग राहिला नाही. आम्ही मजुरी नाही करणार तर मुलांना शिक्षणसुद्धा मिळणार नाही. जर गाव पुनर्वसन होणार नाही तर आम्ही येणाऱ्या सार्वजनिक निवडणुकीला बहिष्कार टाकून.
मी जेवढा एवढे एवढे होतो, दुसऱ्या तिसऱ्या वर्गात होतो तेव्हापासून साहेब या पुनर्वसनाचा 3 गावचा नाव घेतलेला होता, कन्हाळगाव, सामगी आणि भानापूर मेंढा. या 2 गावाचा पुनर्वसन होत आहे. ते असून ते गाव तर साहेब साईटला आहेत ना, आमचा कन्हाळगाव अगदी गाभोऱ्यात आहे. आता तुम्ही सर्वे करू शकता. तरी या गावाचा पुनर्वसन रगडण्यात कसा आला साहेब?
रकमेतून रक्कम कपात करण्यात आला. आम्ही भिवून गेलो. भीती निर्माण करून आम्ही रजिस्ट्रेशन करण्यात आले. 3 किलोमीटरवर एक गाव आहे. त्या गावामध्ये 22 लाख, 21 लाख, 20 लाख असे प्रति देण्यात आला आणि आम्हाला फक्त 5.75 लाख देण्यात आले. या आमच्या गावामध्ये सभोवताल जंगल असून वाघाची भीती, शिक्षणाचा काहीच नाही सोय इथं. एखादी गरोदर माता तिची प्रकृती जर बिघडली तर आपण कुठं नेऊ कुठं नाही, त्याकरिता सुद्धा या गावामध्ये सोय नाही.
एवढा नोटीस देऊनही आमच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही बहिष्कार घालत आहोत.
11 गावापैकी या एकाच गावासाठी नाही आणि एका गावात नियम हा वेगळा या करायला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.